पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये विविध देशभक्तीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ध्वजारोहण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ध्वजारोहण हा कार्यक्रम पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग रजपूत यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पोलीस हवालदार सुनील गवे, पोलीस अंमलदार सतीश जाधव, पोलीस अंमलदार निलेश नागरे, A P I Nikhil Pawar, A P I Harshal Ahirrao, A P I Shantaram Mahajan, A P I Poonam Patil, P S I Bhatu Patil, P S I Motilal Patil, P S I Bharat Patil, P S I Shriram Patil, P S I Sharad Patil आणि पी एस I Priyanka Kawad उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत देशभक्तीची भावना दृढ करण्याचा संकल्प केलाय. संजय खरात, प्रतिनिधी, सातपूर, नाशिक.